सांगलीतील हॉटेलमध्ये चोरी, 20 हजार रुपये किमतीची भांडी चोरट्यांनी केली लंपास. कोल्हापूर रोडवर असलेल्या हॉटेल मल्हार गार्डन या हॉटेलचा पत्रा उचकटून चोरट्यांनी चोरी केली. हॉटेलमध्ये ठेवलेली 20 हजार रुपये किमतीची भांडी चोरट्यांनी लंपास केली आहेत. सदर चोरीची घटना ही शुक्रवारी 13 सप्टेंबर ते सोमवारी दिनांक 16 सप्टेंबर या कालावधीत घडली. या प्रकरणी विशाल बाळासाहेब खंडागळे, वय वर्ष 28, राहणार सत्यगौंडा पाटील नगर, सांगली यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की विशाल खंडागळे हे आपल्या कुटुंबियांसह शहरातील सत्यगोंडा पाटील नगरमध्ये राहतात. त्यांचे कोल्हापूर रोडवरील किया शोरूम समोर मल्हार गार्डन नावाचं हॉटेल आहे. सदरचे हॉटेल खंडागळे यांनी शुक्रवार रात्री बंद केलं होतं. यावेळी अज्ञात चोरट्यांनी बंद असलेल्या हॉटेलवर पाळत ठेवून हॉटेलचा पत्रा उचकटून आत प्रवेश केला. हॉटेलमध्ये ठेवलेले 3 मोठी आणि 4 लहान अशी 7 पातेली, 2 मोठी चाळण, स्टीलची 50 ताटे, कमर्शियल मिक्सर, 10 मोठ्या वाट्या, 2 पाट्या, 2 मोठे कुकर, 4 स्टीलच्या पाट्या असा एकूण 20 हजाराचा मुद्देमाल चोरून पलायन केलं. सोमवारी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास खंडागळे हे हॉटेल उघडण्यासाठी गेले असता त्यांना सदर चोरीची घटना निदर्शनास आली. यानंतर त्यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केलाय. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.